कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
ताबडतोब आपण तिथे त्यांना सुपूर्द करायचं आहे. उद्यापासून सर्वजण मनावर घेतील. संकल्प 1 जानेवारीला करतो, 3 जानेवारीला बंद. प्रत्येकाने मेहनत घ्या, मेहनतीशिवाय काही नाहीये, कारण यशाला शॉर्टकट नाही, मेहनत करावी लागेल. स्वागत आहे, भरपूर पुढे जावं. आपल्या कासू गावाचं, या विभागाचं, रायगड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राचं नव्हे तर साता समुद्रापलीकडे घेऊन जावं, हीच शुभेच्छा तुला या कबड्डी मी या आयोजकांकडून करतो. धन्यवाद.
आणि धन्यवाद याचा सन्मान केल्याबद्दल मिलिंदजी पाटील आणि दयानंदजी भगत. आपण या गुणी खेळाडूचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्याला सुद्धा धन्यवाद.
चला सामनाधिकारी, आपण सामन्याला सुरुवात करतो. थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीला सर सुरुवात होईल. कालबादेवी गडा विरुद्ध नवजीवन पेझारी ग्राउंड नंबर 1 वर, तर ग्रामस्थ कासू विरुद्ध अमर होळी हा सामना ग्राउंड नंबर 2 वर आपल्याला पाहायला मिळेल.
थोडासा दोन्ही संघांसाठी क्षमस्व, कारण तुमचा खेळ आम्ही थांबवला. Maleghar आणि प्रज्ञा बांधव खेळ चालू असताना तुम्ही गरम होते, थोडस खेळामध्ये व्यत्यय आणलाय तुमच्या, त्याबद्दल क्षमस्व. अतिशय सुंदर मिलिंदजी, या ठिकाणी तुम्हाला सांगायला आनंद होईल आम्हाला की ही स्पर्धा बरोबर 4 वाजता टाइम दिला होता. स्पर्धेचा प्रारंभ 4 वाजता उद्घाटन समारंभ झाला आणि 4:30 वाजता ही स्पर्धा सुरू झालेली आहे. 4:30 वाजता स्पर्धा सुरू होऊन कुठलाही खेळाडू पंचांच्या अंगावर आतापर्यंत जाताना आम्ही पाहिला नाही. म्हणजे काय शिस्त असते ह्या जुन्या खेळाडूंकडे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर अशा प्रकारच्या स्पर्धा जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे आणि त्याचं या ठिकाणी नवीन खेळाडूंनी या जुन्या खेळाडूंकडे काहीतरी घ्यायला पाहिजे. पहा मित्रांनो, 4 वाजता सांगितलं तर बरोबर 4 वाजताच संघ उपस्थित झाले. आपण आता पाहतोय जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्पर्धा होत आहे. कबड्डी असोसिएशनला माझी विनंती राहील, जे कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की स्पर्धेला 11 वाजता, रात्री 11 वाजता संघ आला तरी त्याला घेतात, म्हणजे हे कसलं नियोजन. आणि सकाळी 9 वाजता फायनल संपतं दुसऱ्या दिवशी. अशा प्रकारच्या स्पर्धा जर होत असतील तर आपले खेळाडू कसे तयार होणार? त्याकरता थोडंसं असोसिएशनने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि आदर्श घ्यायला पाहिजे अरुण क्रीडा मंडळ पाटणी संघाचा. कशा प्रकारची तंबी दिली होती त्यांनी की जर 6 वाजेपर्यंत संघ आले त्याच संघांना या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिले जाईल किंवा त्यांना संधी दिली जाईल आणि 6 नंतर आलेल्या कुठल्याही संघाला या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतलं जाणार नाही. त्याप्रमाणे सर्वचे सर्व संघ 32च्या 32 संघ या ठिकाणी रुपेशजी पाहायला मिळाले आणि 32च्या 32 संघ बरोबर 6च्या पूर्वीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही खरी शिस्त आहे. जुन्या खेळाडूंकडनं मित्रांनो घ्या काहीतरी. धन्यवाद.
खरंच सर भरपूर शिकण्यासारखं आहे. कोणत्याच खेळाडूने कधी गर्व केलं नाहीये. राष्ट्रीय खेळाडू असतील किंवा आपले शिवछत्रपती पुरस्कार विजेते असतील, खरोखर हॅट्सऑफ सलाम असेल तमाम आमच्या नवयुवकांकडून. सुलभादेवी बेनेघाट विरुद्ध अंबिका मलेघर. रसिकांनो सोडू नका हा सामना, रंगेल हा सामना याच देही याच वेळेला आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करतोय. आता त्यांचं शुभागमन झालं असे सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेब, अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस. मी विनंती करतोय शांताराम बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करणार आहात सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेबांना. व्यासपीठावर विराजमान असलेले हे व्यक्तिमत्व आणि त्यांचा सन्मान आपण करणार आहात. सन्माननीय संजय म्हात्रे या स्पर्धेला उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांच्याकडून या स्पर्धेला 5000 रुपयाची देणगी आलेली आहे आणि मी विनंती करतोय विशाल म्हात्रे आपण व्यासपीठावर या, आपला सन्मान केला जाईल. सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेबांचा सन्मान होतोय. व्यासपीठावर विराजमान अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस. विनंती करतोय शांतारामजी बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करणार आहात. तर दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही, हा रायगड आहे. सन्मान केला जातोय सन्माननीय शांतारामजी बोरकर साहेबांच्या शुभहस्ते नरेंद्रजी ठाकूर साहेब, अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस. या स्पर्धेला आपण उपस्थित राहिला आणि या स्पर्धेची शोभा आपण द्विगुणित केलेली आहात. धन्यवाद. पुढील सन्मान दयानंदजी भगत साहेब, अध्यक्ष पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस. मी विनंती करतोय सन्माननीय गजाननजी बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्माननीय दयानंदजी भगत साहेब यांचा यथोचित सन्मान करणार आहात.
छान पार्सल तो बघतो गेला बघ पुढं पुढं गेला पाठी.
ग्रामस्थ कासू विरुद्ध अमरदेवी दुसरा पुकार ग्राउंड नंबर 2 वर. कालमादेवी पंचक्रोशी गडा विरुद्ध नवजीवन पेझारी ग्राउंड नंबर 1 वर. चला पुढील सन्मान दयानंदजी भगत साहेबांचा होईल. मी विनंती करतो गजानन बोरकर साहेबांना. चला आयोजक चढाई सडी निघालाय ग्राउंड नंबर 2 वर. बोनस पॉइंट ऑन आहे, उभा ठाकलाय आणि काय एकीचं बल, जबरदस्त टीम वर. सन्माननीय दयानंदजी भगत साहेब, अध्यक्ष पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, सन्माननीय गजाननजी बोरकर साहेबांच्या शुभ हस्ते मायेची असलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातोय. धन्यवाद हा सत्कार स्वीकारल्याबद्दल दयानंदजी भगत साहेब, धन्यवाद. पुढील सन्मान येथे उपस्थित असलेले उदयजी जवके साहेब, उपाध्यक्ष रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. मी विनंती करतो चंद्रकांतजी बोरकर साहेबांना आपल्या, मी विनंती करतो गजानन बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करणार आहात, अर्थातच उदयजी जवके साहेबांना. गजाननजी बोरकर साहेब आपण सन्मानित करायचं आहे, अर्थातच उदयजी जवके साहेब, उपाध्यक्ष रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस यांचं आगमन या स्पर्धेला झालेलं आहे. धन्यवाद सर हा सत्कार स्वीकारल्याबद्दल. पुढील सन्मान रायगड जिल्ह्याचा बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असं सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा मिलिंदजी पाटील सर येथे उपस्थित. मी विनंती करतो हरिश्चंद्र जांभळे सरांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहात. मिलिंद पाटील सर, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा. मिलिंदजी पाटील हा आपला सन्मान होतोय. रायगड जिल्ह्याचा आवाज साता समुद्रा पलीकडे ज्यांनी प्रो कबड्डीच्या माध्यमातून नेलं असे सर्वांचे लाडके समालोचक आणि खरोखर सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड यांचा सन्मान होतोय. धन्यवाद मिलिंद पाटील सर. पुढील सन्मान प्रबोध तांडेल सर, अध्यक्ष कासू जिल्हा परिषद मतदारसंघ. मी विनंती करतो विक्रांत बोरकर सरांना आपल्या शुभहस्ते आपण प्रबोध तांडेल साहेबांचा यथोचित सन्मान आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक करणार आहात. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद.
क्रीडा शिरो अतिशय सुंदर अशी स्पर्धा साकारते संपन्न होते. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित झाले. मी विनंती करणार या ठिकाणी दयानंदजी भगत यांना या स्पर्धेविषयी आपण या स्पर्धेला दोनच मिनिटं सदिच्छा द्यायचे आहेत. मी दयानंद भगत साहेबांना विनंती करतोय की आपण या स्पर्धेला उपस्थित झालेले आहात, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या स्पर्धेसाठी आलेले आहात, तर आपण दोन शब्दात या ठिकाणी ठीक आहे. उदयजी जवके हे या ठिकाणी या स्पर्धेला संबोधित करतात. धन्यवाद.
अरुण किरण अरुण क्रीडा मंडळ पाटणी यांच्या वतीने आयोजित केलेले या 40+चे कबड्डीचे सामने या निमित्ताने या ठिकाणी आले आमचे सहकारी या पेण आणि विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष ठाकूर साहेब, पेण तालुक्याचे अध्यक्ष गजानन भगत साहेब, आमचे जुने सहकारी, आमचे मित्र मिलिंदजी, आमचे सगळ्यांचे आदर्श गजाननजी बोरकर साहेब, उपस्थित सर्वच पाटणीचे ग्रामस्थ आणि ज्या खेळाडूंकडून बघून आम्ही कबड्डी खेळायला शिकलो होतो, परंतु आमची रिटायरमेंट झाली आणि आज हे सगळे खेळाडू या ठिकाणी खेळताना दिसत आहे. तर राजकीय व्यक्तिमत्व थोडंसं बाजूला ठेवलं तर या इथे ज्यावेळेस स्टेजवर बसतोय तर थोडंसं अंग सळसळतं की कदाचित इथं माझी टीम जय भवानी क्रीडा मंडळ कोयरे आणली असती तर खेळलो असतं बरं झालं असतं. पण पुन्हा पुन्हा या ठिकाणी कबड्डीचं क्षेत्र, माझ्या गावातील नारायण वाळंज हा खेळाडू आज आपल्यामध्ये नाही आहे, परंतु या खेळाडूची आठवण आल्याशिवाय कधीही राहत नाही. ज्यांनी कोयरे गावाचं नाव, कबड्डीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आणि अन्य राज्यांमध्ये त्यांच्या कबड्डी संघात असताना त्यांनी केलं. आपल्या व्यावसायिक संघाकडून जयंत संघ पद्धतीचं कार्य या ठिकाणी करताना आपण बघतोय. सगळे युवक चांगले नवीन नवीन तरुण खेळाडू त्या संघातून खेळतात, चांगल्या स्पर्धा त्यांनी या ठिकाणी खेळवल्या. परंतु आजचं हे जे काही कबड्डीचं क्षेत्र आणि कबड्डीचं मैदान जे बघतोय, खरंच जे त्यावेळेस आम्ही, मला आठवत आहे आमचे काही सहकारी खेळत होते ते आता इथे खेळताना दिसत आहेत. तेवढाच उत्साह, तेवढी ताकद, तेवढी धमक असल्यासारखी ते जाणवत आहेत. फक्त थोडंसं आता या वयामध्ये आपण खेळत असताना थोडीशी काळजी घ्या, एवढंच या निमित्ताने सांगेन. परंतु कबड्डी ज्या माणसाने आयुष्यामध्ये सुरुवातीला खेळली तो पुन्हा कबड्डीच्या मैदानात उतरत असताना त्याच तेजीत खेळताना या ठिकाणी जाणवतोय. आणि खरंच मनापासून बोरकर साहेब आणि पाटणीचे सर्व ग्रामस्थ यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त या ठिकाणी मुद्दाम करायचे वाटतात, कारण की ही तुम्ही सुरुवात केली आहात आणि हे यश एवढं मी कबड्डीच्या मी बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये कबड्डीच्या स्पर्धा असताना जातो, परंतु या चालू स्पर्धांमध्ये पण दिसत नाही तेवढी गर्दी या ठिकाणी आज आपल्याला दिसते. खरंच सर्व प्रेक्षकांना त्यांचे धन्यवाद. फार वेळ घेत नाही कारण सगळेजण या कबड्डी बघण्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु पुन्हा एकदा पाटणीच्या ग्रामस्थांना, पाटणीच्या सर्व सहकाऱ्यांना ज्यांनी स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि मुळात या खेळणाऱ्या सगळ्या कबड्डीपटूंचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद उदयजी. अतिशय बुचक्या आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शन तुम्ही दोन शब्द या ठिकाणी संबोधित केलं आम्हाला, त्याबद्दल आपल्याला संयोजन समितीच्या वतीने धन्यवाद. मी आता विनंती करतोय आमचे मित्र समालोचक, उत्कृष्ट समालोचक म्हणून जे आहेत, पण आता ते समालोचनाला जरी नसले तरी त्यांचे दोन शब्द कानात पडावे, दोन शब्द ऐकायला मिळावे असे काही प्रेक्षक आतुर असतात. तर अशा प्रकारचे मिलिंदजी पाटील यांना मी विनंती करतोय की आपण जास्त नाही बोलणार ते मला माहिती आहे, जास्त तुम्हाला बोलून पण देणार नाही, कारण आम्ही दोघेही इथे आहोत. तर तुम्ही थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे. धन्यवाद.
हॅलो. अरुण क्रीडा मंडळ पाटणी आयोजित जिल्हास्तरीय 40+ कबड्डी स्पर्धा मंचावर उपस्थित राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दयानंदजी भगत, विधानसभेचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, माझे परमसहकारी सन्माननीय उदयजी जवके आणि जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय गजाननजी बोरकर काका, या स्पर्धेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील सर्व 32 सगळे जुने जाणते खेळाडू आणि क्रीडा रसिक, एक स्तुत्य उपक्रम अरुण क्रीडा मंडळ पाटणीनं हाती घेतला आणि खऱ्या अर्थानं या तरुणाईला नाचवेल अशी जी जुनी कबड्डी होती, विश्वनाथ सर आपण या ठिकाणी उल्लेख केला की अतिशय शिस्तप्रिय वेळेत स्पर्धा सुरू झाली. काल रुपेश डाके आम्ही सोबत होतो चिखलीला, पहाटे 4:30 वाजता स्पर्धा संपली. परंतु या जुन्या खेळाडूंकडून काय घ्यावं आणि कबड्डीचं गतवैभव पुन्हा या मंडळीने उपलब्ध करून दिलंय. एक नामी संधी तरुणाईला शिस्त कशी असावी आणि कबड्डीचा होकार या रायगड जिल्ह्याच्या मातीमध्ये जो निर्माण झाला, ती कबड्डी हळूहळू पुढे गेली, अनेक छत्रपती पुरस्कार तयार झाले. परंतु शिस्त ही खेळात खूप महत्वाची असते. त्या शिस्तीचं पालन दिवसेंदिवस आपण कुठेतरी शिस्त बिघडताना पाहतोय. परंतु खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावात अरुण आहे, सूर्याचा उदय असा एक नवीन उदय अरुण पाटणीनं या ठिकाणी पाहायला पाडलेला आहे की निश्चितपणे मी सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतो की ही 40+ची कबड्डी स्पर्धा अनेक ठिकाणी व्हावी, जेणेकरून नवीन पिढीला आपण काय आदर्श देऊ शकू की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू पुढे वारसा. निश्चितपणाने हा वारसा घेत आणि रायगडची कबड्डी भरली पाहिजे. कुठेतरी रायगडची कबड्डी मागाशी दत्ता म्हात्रेंचा उल्लेख झाला, रुपेश डाकेंनी उल्लेख करीन की अहमदनगर या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या दत्ता म्हात्रेने स्वतःच्या अंगावर घेतला आणि कबड्डीमध्ये कबड्डी रसिकांचा गाईड बनला असा दत्ता म्हात्रे. ही मला आठवण या ठिकाणी झाली. अनेक जुने खेळाडू आहेत, त्या जुन्या खेळाडूंचा वारसा निश्चितपणे तरुणाईने घ्यावा आणि कबड्डी अतिशय सुजलाम सुफलाम व्हावी, हा वारसा वृद्धिंगत व्हावा ही सदिच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं गजानन बोरकर साहेब असतील, चंद्रकांत बोरकर असतील, ही पाटणीचा जो संघ उभा राहायचा त्यावेळी समोरचा संघ धडकी भरायची अशी पाटणीचा संघ होता. मला मी अनेक वेळा अरुण पाटणीची सुद्धा कॉमेंट्री केली, त्या पाटणी गावामध्ये येऊन समालोचन केले. मला वाटतं मधु तांबे सुद्धा या संघातले होते, बरोबर, भगवान म्हात्रे वगैरे. त्यामुळे अरुण पाटणीने हा जो पायंडा
त्यांचं कौतुक करावं, अभिनंदन करावं थोडंच आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगली या ठिकाणी अशी स्पर्धा झाली होती आणि असाच एक चांगला दृष्टिकोन, उदात्त दृष्टिकोन या मंडळाने हाती घेतलाय. मी मनापासून अरुण पाटीलच्या सर्व सहकारी सहकाऱ्यांचा आणि त्यांच्या महत्वाच्या चंद्रकांत बोरकर आणि गजानन बोरकर त्यांच्या सर्व सहकार्यांचं अभिनंदन करतो. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना मनापासून सदिच्छा देतो की खऱ्या अर्थानं कोण जिंकेल कोण हरेल हा विषय महत्वाचा नाही, परंतु आज रायगड जिल्ह्यामध्ये जी कबड्डी जन्माला आली ती कबड्डी खऱ्या अर्थाने या पाटणीच्या मैदानावर जिंकली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय आदरणीय मिलिंद पाटील सर. खरोखर लाजवाब ही स्पर्धा आणि रसिकांसाठी ठरली ही पर्वणी. खरोखर आता सुरुवात झालेली आहे रायगड जिल्ह्यात. खरोखर पुढच्या वर्षी तर अनेक जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आता 40+ स्पर्धा पाहायला मिळतील. आता 5 मे रोजी भरण येथे सुद्धा ही स्पर्धा होणार आहे. धन्यवाद सर. अंबिका मलेघर संघाच्या महेंद्र पाटील साठी 200 रुपयाचं पारितोषिक येथे जमा झालेले आहे. धन्यवाद. पुढील सन्मान विशाल म्हात्रे पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. विनंती करतो निखिल बोरकर यांना आपल्या शुभहस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. हो हो, काय क्षेत्ररक्षण झालंय. प्रतिज्ञा बांधर कडकी झुंज देतोय ग्रामस्थ मेळेकर संघाला. दोन्ही संघ बघा माघार घेणारे संघ नव्हे. 4 विरुद्ध 1 सावध पवित्रा मैदानावर पाहायला मिळतोय. एक गुण. आणि खरोखर सर एक प्रामाणिक खेळ काय असतो, खेळाडूला मारल्यावर स्वतः हात उंच करतात, हा प्रामाणिकपणा या सिनियर खेळाडूमध्ये आहे. खरोखर सर्वांनी खरोखर हा आदर्श घेतला पाहिजे असं मी नक्कीच म्हणेन. एक गुण. काय त्या वेळच्या सर कबड्डी असतील हो, पंचाला सुद्धा टेन्शन येणार नाही. स्वतः प्रामाणिक खेळ खेळतात आमचे खेळाडू सर.
रुपेजी, या ठिकाणी विशेष सांगायचं झालं, आता हे कबड्डी जी खेळतोय हे आमच्या नंतरचे आहे किंवा आमच्या सोबतचे काही खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळाले, परंतु खऱ्या अर्थानं पूर्वी असे पंच नव्हते रुपेजी, पूर्वी पंच नव्हते, आम्ही खेळाडूच उभे राहायचो पंचगिरी करायला, मानधन नव्हतं आम्हाला किंवा असे असोसिएशनकडनं आम्हाला पाठवायचे नाहीये, आम्ही कबड्डी खेळणारेच खेळाडू पंच म्हणून उभे राहायचो आणि त्यामुळं अनुभवी खेळाडू असायचे, निर्णय देताना खेळाडू चांगला निर्णय द्यायचे. आता मात्र थोडीशी वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळं काही काही निर्णय देताना खेळाडू जर पंच असेल तर त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचा दबाव असायचा आणि त्यामुळे ती कबड्डी त्यावेळेला खेळली जायची. असो, काळ बदलत चाललाय, कबड्डीला स्पीड आलाय, आता ही कबड्डी मातीतली कबड्डी मॅटवर गेली. असे अनेक बदल होत चाललेले आहेत. माझ्या लाडक्या कबड्डी मित्रांना, नवोदित खेळाडूंना आम्हाला ही विनंती असेल की ह्या जुन्या खेळाडूंचा आदर्श घ्या तुम्ही. आता रुपेशजींनी उल्लेख केला की खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन उंच करून बोट उंच लगेच करताय, तर ही खरी कबड्डी आहे. तर धन्यवाद मान्यवर मंडळी. या ठिकाणी व्यासपीठावरती विजयजी जोके, नरेशजी, त्यानंतर दयानंदजी भगत, आमचे मित्र दिलीप मिलिंद पाटील, ही सर्व मान्यवर मंडळी ह्या कबड्डीसाठी उपस्थित झाली आणि ह्या कबड्डीला उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
पुढील सन्मान सुनील मोकल, आपला सन्मान आपण व्यासपीठावर स्वीकारायचा आहे. सुनीलजी मोकल. तर ग्राउंड नंबर 1 वर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्री कालंबादेवी पंचक्रोशी गडब विरुद्ध नवजीवन पेझारी. विनाविलंब ग्राउंड नंबर 1 वर चला. तर ग्राउंड नंबर 2 वर ग्रामस्थ कासू विरुद्ध अमर रोवली, आपण सुद्धा जयत तयार राहायचा आहे. तर सामना काय चालू आहे? 13-13. विजयाची माला कोणाच्या गळ्यात? अंबिका मलेघर की सुलभादेवी बेनेघाट? अतिशय नाजूक परिस्थिती आहे. नाम मात्र एक गुणांची आघाडी मैदानावर आहे. विजय श्री कोणाच्या गळ्यात माळा घालेल? काही मिनिट शिल्लक राहिली आहेत. अंतिम विसल होईल का? सामना मात्र कोण जिंकेल? पराभूत संघाने आपला सन्मान चिन्ह, आपला गौरव चिन्ह आपण स्वीकारायचं आहे. वरुण पाटील ग्राउंड नंबर 1 वर स्कोरर. जो सामना झाला मेढेकर विरुद्ध बांधव, यामध्ये मेढेकर संघ हा 5 गुणांनी विजय झालेला आहे. धन्यवाद. दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा. अंबिका मलेघर, चुकीला माफी नाहीये. 14-14. एक चुकी आपल्याला पराभूताकडे घेऊन जाईल. चढाईसाठी सुलभादेवी बेनेघाट. सन्माननीय सुनील मोकल सरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचा, आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. धन्यवाद सर्व आयोजकांचं. हो हो, काय क्षेत्ररक्षण बघा, हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. इधर की धडकन उधर आणि उधर की धडकन इधर असा सामना. 15-14, 14-15. असं वाटतं नवयुवकच उतरले अंबिका मलेघर आणि सुलभादेवी बेनेघाट. शिका हो नवयुवकांनी काहीतरी शिका, काय खेळ चालू याला म्हणतात कबड्डी. यश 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 संपादन करत असताना थोडी तोडमधून काय गुणफलक समसम गुणांवर आहे. पुन्हा एकदा 15 आणि 15 सामना यशाकडे वाटचाल करतो, परंतु 5-5 रेड पाहायला मिळतील का? चला ग्राउंड नंबर 1 वर श्री कालंबादेवी पंचक्रोशी गडप विरुद्ध नवजीवन पेझारी. विनाविलंब ग्राउंड नंबर 1 वर चला आपल्याला फायनल बॉल. रसिक वर्ग आपल्या आतुरतेने वाट पाहतोय, काळजाचा थरकाप उडतोय, कारण सामना काय चाललाय, काय दर्जा आहे या सामन्याला. अनेक रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहत आहे. काय घडेल इतिहास. अहो ध्येय गाठण्यासाठी ध्येय वेळे होऊन जा. लोकांनी वेळ समजलं तरी चालेल, कारण वेडी लोकच इतिहास घडवतात आणि शहाणी लोक तो इतिहास वाचतात. तर या अरुण पाटणी गावात कोण या स्पर्धेचा भाग्यविधाता आणि शिलेदार ठरेल? कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाईल? सुवर्ण अक्षरात ही स्पर्धा लिहिली जाईल. शेवटची 2 मिनिटं बाकी. गुणफलक काय सांगतोय? अंबिका मलेघर 15, प्रतिस्पर्धी संघ सुलभा देवी बेनेघाट सुद्धा 15. चला संघ येतोय ग्राउंड नंबर 1 वर नवजीवन पेझारी श्री कालंबादेवी पंचकृषी गडा. हो हो, ज्याला राग तोच कबड्डीचा वाघ. मित्रांनो, हे रायगडचे वाघ गरजतायत मैदानात. याच्यासारखा आनंद काय असेल प्रेक्षकांना. हे वाघ खरोखर मैदानात आहे. काही स्वतःसाठी आणि गावाच्या नावासाठी प्रत्येकाने आज मेहनत केली. वय वर्ष 40 होऊन गेलंय, पण आम्ही माघार काही घेणार नाही. नाही आताचे नवयुवक एक सामना खेळला की दुसरा सामना खेळणार नाही. समोरचे रसिक वर्ग, पुरुष मंडळी विनंती आहे, महिला भगिनी विनंती करताय, तुम्हाला मागे व्हावं लागेल. तो महिलांसाठी राखीव कक्ष, आपण महिला असाल तर तिथे थांबू शकताय. धन्यवाद. तर घेऊन जातोय ग्राउंड नंबर 2 वर हृदयाची धडकन स्पंदन आता मात्र वेग घेत आहे. होईल का हा सामना चुरशीचा? एक गुणांची नाममात्र आघाडी सुलभादेवी बेनेघाट संघाकडे आहे आणि अंबिका मलेघर संघ ही अस्तित्वाची लढाई आहे. रक्ताचं पाणी तुम्हाला करावं लागेल मैदानात, आपल्या गावाच्या नावासाठी तुम्हाला खेळावं लागेल. निघालाय अंबिका मलेघर संघाचा जिंकू किंवा मरू माणुसकीच्या शत्रू संगे आज तो खेळाडू आणि ह्याच खेळाडूला क्षेत्ररक्षण झाले, मात्र बोनस. परिस्थिती काय, बोनस मिळालाय. सामना चुरशीचा झालाय. पुन्हा एकदा गुणफलक बघा, झगमगतोय 17-16. बघा विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर, परंतु एक गुणाची आघाडी आहे. मलेघर संघ, मेहनत महत्वाची. जरा अँब्युलन्स जागा करा, मी विनंती करतोय, कोणी मध्ये पार्किंग करू नये. आणि अशा तऱ्हेने फायनल विसल होतोय. नाम मात्र निसटते हार अंबिका मलेघर संघाला पत्करावी लागली.